जळगाव शहरामध्ये आता एकोणतीस उमेदवार उभे आहेत विधानसभेत. पैकी काही पक्षाचे उमेदवार, धनदांडगे उमेदवार यांनी जळगाव शहरामध्ये हैदोस घातलेला आहे. पैसे देऊन बाया माणसं आणलेत आणि यांनी रॅली काढली. इनफॅक्टमध्ये रॅली काढण्याची यांना काही गरज नव्हती, पण यांना दहशत पसरायची होती की लोकांना आमच्याशिवाय इथं कोणीच नाही आहे. आणि कोणी रॅली काढली? कोणी सज्जन माणसांनी काढली. एक रात रेतीवाला, एक दारूवाला, एक पिस्तूलवाला आणि एक कमिशनवाला. या लोकांनी अशी जर दहशत पसरवली आणि यांना जर तुम्ही मतदान केलं, हा शिवसेनेचा, तो भाजपा, तो याचा, तो त्याचा, तर ही माणसं पुढे जळगावमध्ये गुन्हेगारी वाढवणार आहेत. त्याचं कारण असं आहे, जळगाव शहरामध्ये ही माणसं गैरमार्गाने, अवैध मार्गाने, निषिद्ध मार्गाने पैसा कमवतात आणि कमवला आणि तोच पैसा तरुणांना खाऊ पिऊ घालतात, दारू पाजतात आणि शहरामध्ये फिरवतात. आता हे तरुण दहा पंधरा दिवस तर दारू पिऊन जातील, दहा पंधरा दिवस तर मटण मुर्गी खाऊन जातील, हा सिल्वर पॅलेसमध्ये, आदित्य हॉटेलमध्ये मजा मारून घेतील. पण नंतर काय? नंतर यांना पुन्हा दारूची गरज पडेल, यांना पुन्हा मटणाची गरज पडेल, तेव्हा काय करतील? त्यावेळेला तुमच्या शहरातील गाडी मोटर यांच्या चोऱ्या करतील, बायांचे दागिने हिसकवतील, म्हाताऱ्यांच्या हातातून पैसे हिसकवतील. असा प्रकार जळगावमध्ये सुरू झालेला आहे. त्याला कारण आमचे आमदार हे सुरेश भोळे दहा वर्ष होते. दहा वर्षामध्ये किती एम I D सीमध्ये कंपन्या स्थापन झाल्या आणि किती पडून गेल्या, का पडून गेल्या त्याचं कारण सांगा. आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये आमच्या जळगावमध्ये बावीस कर्मचारी कंपन्यांनी हाकलून दिले, बडतर्फ केले. का की ते लोक म्हणे फक्त हाजरी लावत होते आणि राजकीय नेत्यांबरोबर फिरत होते. आता कंपनी काढणारा माणूस, कारखानदार माणूस, जर त्याने पैसा टाकला तर त्याला मजूर पाहिजे, तर काम पाहिजे, काम पाहिजे तर नफा पाहिजे, नफा मिळाला तो पगार देईल. पण असं होत नव्हतं आणि म्हणून जळगाव शहर या बेरोजगारमुळे बकाल होत चाललेला आहे. आणि हे बकाल लोकांमुळे जे काही चांगला जो वर्ग जो आहे, व्यापारी, नोकर, कारखानदार, डॉक्टर, वकील, प्रोफेसर, इंजिनियर, हे लोक भयभीत झालेले आहेत. त्याचं कारण असं झालं, जळगाव शहर जो चांगला भाग होता, गजबजलेला होता, व्यापारी दृष्टीने प्रसिद्ध होता. आता या जळगाव शहराच्या अवतीभोवती सगळे बाहेरगावचे लोक आली, त्यांना शेतीवाडी नव्हती, कामधंदा नव्हता, त्यांना शिक्षण नव्हतं. त्यांच्या आता जळगावला दोन पिढ्या झाल्या, पण दुसरी पिढीला कामधंदा नसल्यामुळे अर्ध जळगाव हे वाईट वळणावर गेलेलं आहे. आणि त्या वाईट वळणावर गेलेल्या पोरांचा, तरुणांचा गैरफायदा आमचे आमदार, आमचे महापौर, आमचे उपमहापौर घेत आहेत. त्या लोकांना पैसे देऊन सोबत घेऊन शक्ती प्रदर्शन घेत आहेत. आणि काय शक्ती प्रदर्शन आहे? मग शक्ती दाखवायची असेल डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर या लोकांना घ्या ना, पण असे बुद्धिजीवी लोक पुढे येत नाही.
त्यांना वाटतं कोण या नालायक लोकांच्या नादाला लागतं, आपलं काम भलं आणि आपण भलं. म्हणून मी अशा लोकांचा एक प्रतिनिधी, उदास झालेल्या लोकांचा प्रतिनिधी, जे मतदानाला जात नाही यांचा प्रतिनिधी म्हणून shivram patil उमेदवारी केलेली आहे. आणि ह्या जो अभिजात वर्ग जो आहे, बुद्धिजीवी वर्ग आहे, उच्च शिक्षित आहे, प्रामाणिक आहे, कष्ट करणारा कुशल वर्ग जो आहे, हा वर्ग आता असुरक्षित झालेला आहे. आणि त्यांना अभय देण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी, त्यांना आम्ही साथ देण्यासाठी मी या ठिकाणी उमेदवारी केलेली आहे. माझा उमेदवारी मागचा हेतू असा नाही कुठे दारूची दुकानं टाकले, असा नाही की रेतीचे ठेके घेणे, असा नाही रस्ते बांधकामाचे ठेके घेणे, असाही नाही की बाबा कमिशन घेणे, कुठेतरी लाचखोरी करणे, टक्केवारी घेणे, असा नाही. माझा हेतू एकच, ज्या जळगावने मला आता इथपर्यंत जे दिलं त्याची परतफेड करणे आणि माझ्या जळगावमध्ये जो कोणी अभिजात वर्ग आहे, चांगला वर्ग आहे, व्यावसायिक वर्ग आहे, नोकर वर्ग आहे, त्यांचं संरक्षण देणं, त्याचा विकास करणं, ते माझं जळगाव टिकवतील, माझं जळगाव वाढवतील, ही जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून नागरिक बांधवांनो, कोणाच्या पैशाला बोलू नका, दारूला बोलू नका, मटणला बोलू नका, कोणी साडी दिली बायांना ते पण बोलू नका, भांडे दिले ते पण बोलू नका, कारण ते काही प्रामाणिक माणसं नाही आहेत. तुम्हाला ज्यांनी साडी, भांडी, दारू, जेवण दिलं ना, ती नालायक माणसं आहेत, ते हरामखोर माणसं आहेत, ते नीच माणसं आहेत, ते राक्षस माणसं आहेत. मी स्पष्ट बोलतो, त्याचं कारण आहे, तुम्हाला का देतात ते, तुम्हाला का देतात ते? तुम्हाला यासाठी देतात, तुमचं मत त्यांना पडावं म्हणून. तुम्हाला भूल पाडतायत ते, तुम्हाला भूल पाडतायत. आणि मग कुठून आला पैसा? हा कोणत्या आमदाराने शेती विकून आणला, कोणत्या महापौराने शेती विकून आणला, कोणत्या उपमहापौराने आपले घरदार विकून आणले? हा पैसा तुमच्या विकासासाठी आलेल्या निधीतून चोरी केलेला आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून जळगाव शहरामध्ये रस्ते खराब आहेत. आता मी ज्या ठिकाणी बसलेलो आहे, बहिणाबाई गार्डन्स जवळ, त्या ठिकाणी दोन्ही चारी रस्ते असे एकदम खराब आहेत, गाडी चालवायची इच्छा होत नाही. मग सुरेश भोळे या रस्त्यावरून गेले नसतील का? जयश्रीमाई महाजन या रस्त्याने गेले नसतील का? कुलभूषण पाटील या रस्त्याने गेले नसतील का? आशिम भाऊ या रस्त्याने गेले नसतील का? अनेक वेळा गेले, पण यांनी या गोष्टीची दखल घेतली नाही. त्यांनी फक्त पैसे कसे कमवायची इतकीच दखल घेतली. आणि जर अशी माणसं आमदार निवडून दिले तर काय करतील हो? काय नाही, त्यांचा धंदा दहापट करतील, त्यांचा धंदा दहापट करतील. त्यांना तुमच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाही. आणि म्हणून अशा अभिजात वर्गासाठी उमेदवार केले. कृपा करून माझ्याकडे पैसा नसेल, मी भाड्याची माणसं आणत नसेल, माझे मोठे गाडी मोटार बंगले नसतील, माझी सोन्याची दुकानं नसतील, माझी दारूची दुकान नसतील, तरी पण एक माझ्याकडे बुद्धी आहे, ज्ञान आहे, उच्च शिक्षित आहे, त्याग आहे, काम करण्याची दानत आहे आणि चोरांना बोलण्याची हिंमत आहे. तर आपण कृपा करून मला साथ समर्थन द्यावं आणि मतदान करावं ही नम्र विनंती.